देशभरात भारतीय प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील गावागावांमधील शाळा महाविद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करण्यात आले. लोकशाहीच्या या उत्सवात लहानांपासून थोरांपर्यंत सर्वच उत्साहानं सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव सुरू असतानाच बुलढाण्यामधून एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की प्रजासत्ताक दिनाचा उत्साह सर्वत्र शिगेला पोहोचलेला असताना बुलढाणा जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मोताळा तालुक्यातील मोहेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण सोहळा सुरू असतानाच मुख्याध्यापक दिलीप राठोड यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. एकीकडे उत्सव सुरू असतानाच आनंदाच्या क्षणी घडलेल्या या मृत्यूमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. मुख्याध्यापकाचा मृत्यू. आज सव्वीस जानेवारी रोजी सकाळी शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी, ग्रामस्थ आणि शिक्षक राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी जमले होते. मुख्याध्यापक म्हणून दिलीप राठोड हे ध्वजारोहण करण्यासाठी पुढे आले. याचवेळी काही क्षण आधीच त्यांना अस्वस्थ वाटू लागले आणि ते अचानक कोसळले. उपस्थित शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी त्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात हलवले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.